स्टार्ट.
माझं नाव गणेश शंकरराव देशमुख. माझी मुलगी संस्कृती गणेश देशमुख ही इथं Auti Academyमध्ये शिकते. तिथून आम्हाला ज्ञानप्रबोधिनी संस्थेचे करिअर ॲप्टिट्यूड टेस्टबद्दल माहिती मिळाली. तर याबद्दल मी ऐकलेलं होतं, पण हे पुण्यात असल्यामुळे इथे त्याची काही सुविधा नव्हती, पण यांच्यामार्फत मार्गदर्शन मिळालं. तर मग आम्ही ती टेस्ट मुलीला द्यायला लावली. तर अतिशय सुंदर प्रकारे त्यांनी ती टेस्ट घेतली. त्यांचं जे नियोजन होतं ते अतिशय चांगलं होतं. ह्या टेस्टच्या माध्यमातून एक विद्यार्थिनी म्हणजे पुढे कोणत्या दिशेला आम्ही त्यांना नेलं पाहिजे, हे याच्यातून आम्हाला ती कन्सेप्ट क्लिअर झाली. की जसं आम्हाला त्यांनी सांगितलं की बाबा तुमचे विद्यार्थी ह्या ह्या ज्या त्यांचे पॉईंट आहेत त्याच्यामध्ये तिच्यामध्ये ही ॲबिलिटी आहे, ही मायनस पॉईंट आहे, हे पॉझिटिव्ह पॉईंट आहे. तर मग यानुसार विद्यार्थ्याला जर तुम्ही ह्या फॅकल्टीमध्ये जर टाकलं पुढे, तर ती याच्यामध्ये ग्रोथ चांगलं करू शकते. अशा प्रकारचं त्यांनी सुंदर प्रकारे मार्गदर्शन केलं. त्यामुळे आम्हाला जी पुढची दिशा आहे ती निश्चित करण्यासाठी निश्चितच आम्हाला मदत होईल. आणि हे सगळं आम्हाला मार्गदर्शन दिल्याबद्दल धन्यवाद.
मला जे मार्गदर्शन भेटलेलं आहे त्या मार्गदर्शनाने मला माहिती आहे की मी खूप पुढे जाईल आणि जे माझे निगेटिव्ह पॉईंट्स आहेत त्याला मी अजून इम्प्रूव्ह करेल आणि जास्तीत जास्त टाईम देईल. अजून झालं.